काँग्रेस आघाडीकडून आमच्या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यानं बहुजन विकास आघाडी राज्यातील लोकसभेच्या सर्व 48 जागा लढवणार असल्याची घोषणा Prakash Aambedkar यांनी केली. माळीनगर येथे सत्ता संपादन मेळाव्यासाठी आले असता आंबेडकर बोलत होते. chagan bhujbal हिंदुत्ववादी सत्तेचे बळी, त्यामुळे त्यांच्या विरोधात उमेदवार नाही. ajit pawar व तटकरे यांनाही जेलमध्ये जावे लागले असते तर त्यांनाही आम्ही बळी मानले असते. RSSला घटनेच्या चौकटीत आणण्यात काँग्रेस व राष्ट्रवादी उदासीन, उलट केवळ जागा वाटपावर बोलण्याचा आग्रह करतात. आता खूप कमी वेळ राहिला, त्यांना दिलेला अल्टिमेटम उलटून गेल्यानं आता उमेदवार घोषित करणार व सर्व 48 जागा लढवणार असं Prakash Aambedkar म्हणाले.
हिंदुत्ववादी सरकारचे जे कोणी बळी आहेत त्याच्यामध्ये chagan bhujbal हे असणारे बळी आहेत आम्ही असं मानतोय. आणि म्हणून आम्ही असणारे एक ऑफर दिली होती की chagan bhujbal हे जर उमेदवार म्हणून झाले तर त्यांच्या विरोधात आम्ही असणारा उमेदवार करणार नाही. चर्चेमध्ये मी ही भूमिका मांडली होती की ज्या पद्धतीने ajit pawar असतील किंवा तटकरे असतील यांच्यावरतीही कारवाई झाली असती आणि त्यांनाही नाहक जेलमध्ये टाकलं असतं, तर वंचित बहुजन आघाडीनेची भूमिका जी छगन भुजबळबद्दल आहे तीच भूमिका ह्यांच्याबद्दल असती. आज प्रश्न या वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे की लढा हा गैर संविधानवादी आणि संविधान न मानणाऱ्या RSS बरोबर आहे. जुलैपासून आम्ही असा मानतोय की RSSला संविधानाच्या चौकटीमध्ये आणण्याचं काँग्रेसचा काय आराखडा आहे तो त्यांनी आम्हाला द्यावा. जानेवारी महिना सुरुवात झालाय, 40-45 दिवसानंतर निवडणुकीचं आचारसंहिता सुरुवात होईल आणि काँग्रेसकडून कुठल्याही परिस्थितीने तो आराखडा येत नाही. पहिल्यांदा त्यांनी MIMचा बागुलबुवा उभा केला. OSC साहेबांनी स्वतःहून सांगितलं, बाबा माझा अडचण होत असेल तर मी हे बाजूला होतो, पण काँग्रेसकडून कुठल्याही बाबीमध्ये प्रस्ताव येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. वंचित समूह हा गरीब समूह आहे. आम्ही वर्गणी करून असणारे हे कार्यक्रम करतोय, वर्गणी करूनच इथला असणारा निवडणुका लढवणार आहोत. तेव्हा लवकरात लवकर आमची भूमिका स्पष्ट करणं हे आम्हाला गरजेचं आहे. <clears throat> किंवा ज्या ज्या ठिकाणी आमच्या सभा होतात आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही उमेदवार जाहीर करणार. कारण का 1800पेक्षा जास्ती गावं आहेत, उमेदवारांना त्या गावामध्ये फिरण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आणि त्या दृष्टीने आमचा लिमिट जो होता की आम्ही कुठपर्यंत थांबू शकतो तो 30 तारीख आम्ही अगोदरच देऊन झाली होती. काँग्रेस तिथे काहीच करायला तयार नाही आहे आणि म्हणून आमचा नाईलाज आहे की आम्हाला आता 48 ते 48 जागा लढाव्या लागतील.
सर, आपली जी बैठक झाली होती काँग्रेससोबत, ज्यात chagan bhujbal होते, राष्ट्रवादीने पाठवले होते, ajit pawar सगळीकडे सांगत होते सभेमध्ये की chagan bhujbal बाळासाहेबांशी बोलायला गेलेत, काय त्या बैठकीत काय झालं नाही का?
दे काँग्रेस आणि NCP RSSला संविधानाच्या चौकटीमध्ये आणण्यासंदर्भात उदासीन आहे असं आम्ही पाहिलेलं आहे. सीट ॲडजस्टमेंटचं बोला असं फक्त त्या ठिकाणी बोलतात आहेत. आम्ही त्यांना हेच सांगितलं की आम्ही सीटच्या वरती आग्रही नाही. आम्ही असताना म्हणतोय मागच्या 3 लोकसभा निवडणुकींमध्ये सातत्याने ज्या जागा तुम्ही हारल्यात त्या आणि आत्ता ज्या जागेंमध्ये तुमच्याकडे उमेदवार नाहीत अशा याच्यापैकी 12 जागा द्या. त्याच्यामुळे आमचा चॉईस नाही, कुठल्या 12 जागा त्यांनी सोडायचा हा त्यांचा आहे, त्याच्यामुळे तोही चर्चेचा भाग राहत नाही अशी परिस्थिती आहे.